नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या पिकम्याच्या वाटपाला परत एकदा विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023च्या पिकम्याच्या वाटपाला पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत की खरीप हंगाम 2023चा पीक विमा कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेला आहे, याचबरोबर कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेले आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि सरसकट पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि 25% अग्रिमचा पीक विमा ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप बाकी आहे तो सुद्धा वाटप सुरू झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा वाटप बाकी होता त्याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि मित्रांनो, ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर आणि सातारा या 6 जिल्ह्यामध्ये, सॉरी 5 जिल्ह्यामध्ये Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, प्रामुख्याने कापूस, सोयाबीन या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, प्रामुख्याने हेक्टरी जवळपास 30,000 रुपये जास्तीत जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा आल्याचे मॅसेजसुद्धा व्हायरल होत आहेत. याचबरोबर मित्रांनो, काही शेतकरी बांधवांना हेक्टरी 5,000, काही शेतकरी बांधवांना हेक्टरी 10,000 रुपये असा पीक विमा जमा होत आहे. त्यामुळे अशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी. मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, कारण की बीड आणि बुलढाण्याच्या शेतकऱ्यांशी आम्ही संपर्क केला, त्या दोन जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याबरोबरच आता वाशिम आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा AIC कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू केलं जाणार आहे. मित्रांनो, प्रामुख्याने बीड आणि बुलढाणा दोन जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा जमा होत आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000, 6,000, काही शेतकऱ्यांना 15,000, 16,000, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 30,000 ते 35,000 रुपयाचा पीक विमाचं वाटप सुरू झालेलं आहे. कारण की मित्रांनो, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये वाटप बाकी होतं, त्यामुळे हे सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून धाराशिव, धुळे, पुणे आणि अकोला या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. अद्यापर्यंत या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं नाही, त्यामुळे वाटप सध्या या जिल्ह्यामध्ये बंद आहे. परंतु अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटपाला अखेर सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस आणि तूर या तीन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023चा परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना डबल आनंदाची बातमी आहे. आणि ती आनंदाची बातमी म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये 2021चा पीक विमा शेतकरी बांधवांना वाटप व्हायचा राहिलेला होता, त्यामुळे 2021चा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 2021चा आणि आता 2023चा डबल दोन्ही वर्षातला पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा विमा बाकी होता, 75% पीक विमा बाकी होता आणि सरसकट पीक विमा जे काही मंजूर आहे तो सुद्धा बाकी होता आणि बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि जवळपास यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये जवळपास सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकाचा पीक विमा वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने नांदेड या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये कालपासून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना पैसे जमा झाल्याचे असे मॅसेजसुद्धा येत आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकाचा प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत आहे. काही शेतकऱ्यांना खूप कमी पीक विमा जमा होत आहे, परंतु वाटपाला अखेर या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam MS General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात आली आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकाचा पीक विमा जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्व पीक विम्याची माहिती घेतलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने नाशिक, याचबरोबर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर, बीड, बुलढाणा, याचबरोबर अकोला जिल्हा, याचबरोबर परभणी जिल्ह्याचा 2021चा पीक विमा आणि 2023चा पीक विमा, याचबरोबर लातूर जिल्हा, याचबरोबर नांदेड जिल्हा, या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. प्रामुख्याने सर्वात प्रथम जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे त्यामध्ये बीड, बुलढाणा, याचबरोबर अहिल्यानगर, याचबरोबर पुढचा काही नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर परभणी जिल्हा, या सर्व जिल्ह्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचलेली होती, जी की मी तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि थोडक्यात मी तुम्हाला माहिती जर सांगायचा प्रयत्न केला तर सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील जवळपास 34 जिल्ह्यातील 33 लाख शेतकऱ्यांना 3013 कोटी रुपये मंजूर आहेत. 25% अग्रिमनुसार जवळपास 24 कोटी रुपये वाटप बाकी आहेत. सरसकट पीक विम्यासाठी राज्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांना 116 कोटी रुपये मंजूर आहेत, त्याच्यापैकी जवळपास 65 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे. अशा प्रकारचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेलं होतं आणि हे अपडेट मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.